परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अर्थात सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुष्टांच्या निर्दालनासाठी आणि धर्माच्या संस्थापनेसाठी मी पुन्हा पुन्हा अवतार घेईन असं भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये म्हटलंय. माणसातील राक्षसी वृत्ती वाढल्यावर सृष्टीचा समतोल राखण्यासाठी भगवंतांनी दशावतार घेतले. हीच मध्यवर्ती कल्पना ठेवून आपल्या भेटीला दशावतार नावाचा मराठी चित्रपट आला. आपलं चॅनल पॉझिटिव्ह करतं, म्हणजेच सकारात्मकतेविषयी बोलतं. नकारात्मकता संपवून सकारात्मकता दर्शवणारा दशावतार हा मराठी चित्रपट आहे. म्हणूनच आपण दशावतार या चित्रपटाविषयी या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. दशावतार हा चित्रपट का बघायचा याची 7 कारणं आपण जाणून घेणार आहोत. ज्यांनी सिनेमा पाहिला नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहेच आणि ज्यांनी पाहिला आहे त्यांच्यासाठी सुद्धा आहे. असं का बरं? तर ज्यांनी पाहिला नाही त्यांना हा चित्रपट पाहण्यामागची कारणं समजतील आणि ज्यांनी पाहिला आहे त्यांना पुन्हा हा दशावताराचा प्रवास आठवून अधिकच छान वाटेल. अशा सकारात्मक आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. थोडं चित्रपटाविषयी तर दशावतार नाट्यरूपात सादर करणं ही कोकणामधली परंपरा. या दशावतारात नेहमी मुख्य भूमिका साकारणारा बाबुली म्हणजे दशावतार या चित्रपटाचा नायक. ही प्रमुख व्यक्तिरेखा साकारली आहे ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर सर यांनी. बाबुलीला एक तरुण मुलगा आहे. या तरुण मुलाचं एका मुलीवर प्रेम आहे, पण म्हणून हा चित्रपट म्हणजे प्रेमकथा नाही. मग काय आहे? जाणून घेऊ दशावतार चित्रपट आणि हा सिनेमा बघण्याच्या 7 कारणांविषयी. पहिलं कारण, age is just a number. अर्थात वय हा केवळ एक आकडा आहे. माझं वय झालं असं म्हटलं तरच आपण वयस्कर होतो, नाहीतर नाही, असं आपल्या सिनेमाच्या हिरोला वाटतं. आपल्या सिनेमाचे हिरो दिलीप प्रभावळकर सर यांचं चित्रपटातलं नाही तर खरं वय 80हून अधिक आहे, परंतु त्यांच्या वागण्या बोलण्यात, आवाजात आणि एकूणच अभिनयात जे चढ उतार आहेत ते पाहून नक्कीच म्हणावं वाटतं की age is just a number. वय केवळ नावाला आहे, कारण वय 80हून अधिक असलं तरी व्यक्तिरेखेचा उत्साह कोणालाही लाजवेल असा. कारण त्यांची या सिनेमातील बाबुली नावाची व्यक्तिरेखा देखील वयाला न जुमानता कोकणातील परंपरेने नटलेले दशावताराचे खेळ करत असते. यातून आपल्या रोजच्या आयुष्यात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे माणसं वय झालं वय झालं असं म्हणतात, पण अनेकदा ही गोष्ट मानसिक असते, जी आपल्याला मनाने सिक करते, म्हणजेच आजारी पाडते. आपण मनाने तरुण असलो की आयुष्य कंटाळवाणं होत नाही, नाही का? पटत असेल तर एक लाईक करून पुढच्या कारणाविषयी जाणून घेऊ. त्याआधी हा सिनेमा ज्यांनी बघितला आहे त्यांना या 7 कारणांमधील कोणतं कारण अधिक आवडलं हे व्हिडिओच्या शेवटी नक्की लिहा, किंवा हे सोडून सिनेमा बघण्याचं कुठलं कारण तुम्हाला वाटतं ते सांगा. आणि ज्यांना चित्रपट बघायचा आहे त्यांनी ही 7 कारणं बघून व्हिडिओच्या शेवटी कोणत्या कारणासाठी हा मूव्ही बघाल हे नक्की कमेंट करून सांगा. जाणून घेऊ दुसरं कारण, तमसो मा ज्योतिर्गमय, म्हणजेच अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याची वाट हा सिनेमा दाखवतो. का बरं? दशावतार हा चित्रपट निसर्गावर प्रेम करणाऱ्या बाबुलीची कथा सांगतो. बाबुली हा अत्यंत साधा सरळ माणूस आहे, त्यामुळे त्याला जग सुद्धा सरळ वाटतं. पण खरंच जग तसं असतं का हो? या जगात भरपूर तम अर्थात अंधार आहे. तर हो, दुष्ट प्रवृत्तीने भरलेल्या माणसांमुळे खूप काळोख निर्माण झालाय. मग हा अंधार संपवण्यासाठी संभवामी युगे युगे असं म्हणत भगवंत प्रकाशाची वाट कशी दाखवतो हे सिनेमा पाहताना बघायला खूपच छान वाटतं. थोडक्यात कितीही नकारात्मकता असली, अंधार झाला, सूर्यास्त झाला तरी उद्या पुन्हा सूर्य उगवतो, यावर हा सिनेमा विश्वास ठेवायला लावतो. आता जाणून घेऊ हा सिनेमा बघण्याचं पुढचं कारण. क्रमांक 3, सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवणे. बाबुलीच्या तरुण मुलाला नोकरी लागते, पण पैसे मिळायला लागले आहेत म्हणून आपल्या मुलाने कुठलं चुकीचं काम करू नये यासाठी हा भोळा बाबुली भगवंताकडे प्रार्थना करतो. चांगले पैसे मिळतात म्हणून हाव न बाळगता माझ्या मुलाला चांगली बुद्धी दे असं भाबडा बाबुली म्हणतो. राजहंस जसा दूध आणि पाणी वेगळं करतो त्याप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत आपल्याला चांगलं काय आणि वाईट काय हे ओळखता यायला पाहिजे, हे हा सिनेमा सांगतो. क्रमांक 4, कर्माचा सिद्धांत. आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे की माणसाच्या कर्मानुसार त्याला फळ मिळतं. आता चुकीचं कर्म करून सुद्धा माणसं चैन करत आयुष्य जगताना दिसतात, हे खरं आहे. मग अशा वेळी प्रश्न पडू शकतो की इतके वाईट वागतात तरी यांना कुठलाच त्रास नाही, मी मात्र कष्ट करतोय किंवा कष्ट करते आहे पण माझं काही का बरं चांगलं होत नाही, नाही का? पण चुकीचं कर्म करणाऱ्या माणसांची चैन ही थोड्या काळासाठीच असते. पापाचा घडा भरला की संपलं. जसं महाभारतात शिशुपालाच्या बाबतीत झालं, भगवान श्रीकृष्णाने त्याला अनेक संधी दिल्या. 100 अपराध घडेपर्यंत भगवंत थांबले, मग मात्र शिशुपालाचा पापाचा घडा भरला. जसं शिशुपालाचं कर्म त्याचं वाटोळं करण्यासाठी पुष्कळ होतं, तसं या सिनेमामध्ये सुद्धा ज्याला त्याला आपल्या कर्माचं चांगलं किंवा वाईट फळ मिळताना आपण पाहतो. क्रमांक 5, अडचणीच्या मुळावर घाव घालणे. दुष्कृत्य करणारी माणसं म्हणजे एक वृक्ष आहे असं मानलं तर हा विषारी वृक्ष संपवायचा कसा, अशा आशयाचा एक प्रसंग सिनेमामध्ये एका विशाल वृक्षाखालीच चित्रित केला आहे. हा एक नकोसा विषारी वृक्ष आहे असं मानलं तर याच्या फांद्या तोडता येतील, पण या फांद्या पुन्हा उगवतील. पण याच्या मुळावरच घाव घातला तर बाबुली असाच काहीसा विचार करतो. फार शिकलेला नसला तरी सुद्धा अडचण सोडवायची असेल तर मुळावर घाव घातला पाहिजे ही बेसिक गोष्ट त्याला नक्कीच कळते. आपल्या आयुष्यातही तसंच आहे ना. अनेकदा माणसं एखाद्या गोष्टीचं तात्पुरतं सोल्युशन शोधत राहतात, मग ती अडचण पुन्हा पुन्हा येत राहते. अशा वेळी बाबुली जसं करतो तसा मुळावरच घाव घालायचा. पटत असेल तर एक लाईक नक्की करा. यालाच जोडून येतं पुढचं कारण क्रमांक 6, जशास तसे वागावे. धटासी आणावा धट, उद्धटासी पाहिजे उद्धट, खटनटासी खटनट अगत्य करी, असं समर्थ रामदास स्वामी यांनी म्हटलं आहे. एखादी व्यक्ती ठरवून चुकीचं वागते आहे तर त्याला अद्दल घडवायला बाबुलीसारखा माणूस लागतोच. बाबुलीच्या बाबतीत घडू नये असं घडतं तरी तो विनंतीपूर्वक मार्गाने पुढे जाऊ पाहतो, मात्र त्याला काही जण पुढे जाऊ देत नाही. मग अशा वेळी कृष्णनीती महत्वाची ठरते. सरळ बोटाने तूप निघत नसेल तर बोट वाकडं करावं लागतं, तशी बाबुलीला कठोर उपाययोजना करावी लागते. जशास तसं उत्तर द्यावं लागतं. ते उत्तर बाबुली नेमकं कसं देतो हे चित्रपट बघताना पाहायला गंमत येते. क्रमांक 7, देव माणसं असतात. राक्षसांचं प्रमाण वाढलं, अर्थात राक्षसी वृत्ती वाढली की कधी कधी असं वाटू शकतं की देव अजून अवतार का घेत नाही. पण नीट बघितल्यावर कळतं की माणसाच्या निसर्गाच्या रूपात देव सगळीकडे असतो. मुळातच देव चराचरात असतो, म्हणून मग देव माणसं सुद्धा असतात. यावर हा सिनेमा विश्वास ठेवायला लावतो. शेवटी एखादं कर्म करताना हेतू महत्वाचा असतो. हा हेतू स्पष्ट असेल की मग मार्ग सापडत जातो. तर ज्यांनी हा सिनेमा पाहिला नाही त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की कुठल्या कारणासाठी तुम्ही हा सिनेमा बघाल. ज्यांनी हा सिनेमा पाहिला आहे त्यांनी नक्की सांगा की कुठलं कारण तुम्हाला अधिक आवडलं किंवा सिनेमा बघण्यासाठी यापेक्षाही दुसरं कुठलं कारण असेल तर तेही नक्की सुचवा. हा व्हिडिओ त्या सगळ्यांना शेअर करा ज्यांना हा चित्रपट बघायचा आहे. हा व्हिडिओ त्यांना सुद्धा शेअर करा ज्यांना आयुष्यात काहीतरी प्रेरणा हवी आहे. आपलं चॅनल बघत राहा आणि आयुष्यातली सकारात्मकता शोधत राहा.